काय म्हणतास माऊली? तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा. तर आज अशा एका वेगळ्या मंदिरामध्ये मी तुमका घेऊन जाणार असे. त्या मंदिरामध्ये चक्क शेणान सारवला जाता आणि शेणान सारवल्याच्या नंतर आपली इच्छापूर्ती होत. होय ना तुम्ही, बरोबर ना?
होय होय.
आता मंदिर नागव्यामध्ये असं नागवेश्वर नागवेश्वर मंदिर. सो तिकडे आपण जाऊया आणि त्या मंदिर तुमका दाखवते आणि ती काय parmpara pratha असा ती पण तुमका दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ओके, चल. तर मित्रांनो, इकडे आम्ही या तिट्यावर येलो आणि तुमका मी डे डेस्टिनेशन दाखवते की मंदिर कुठे असा. आता ह्यो रोड असा क कणकवलीवरनं इलेलो असा भाटदुकान मार्गे. भाटदुकानच्या पुढे एक रोड गेलो हा बघा डावीकडे. तिकडून गेलात की तुम्ही डायरेक्ट इकडे नागवाग जाऊ शकतात. आणि इकडे हे मंदिर आहे आणि इकडे हे हरकुळ आणि पुढे आमचं गाव सांगवे गावाचा. सो इकडून पुढे पाच किलोमीटर, पाच सहा किलोमीटर असतात ना मंदिर, पाच सहा किलोमीटर असा. चल जाऊया. मित्रांनो, ह्यो कणकवलीवरनं रोड इलेलो असा. ही बघा, ही रिक्षा गेली ती डायरेक्ट कणकवलीकच गेली. स्वयंभू रामेश्वर मंदिर असा ना कणकवलीचा, तिथून ह्यो रोड इलो. हा तिकडून डायरेक्ट तुम्ही इथे येलाच काय तुमका तिठो दिसत. आणि इकडे हे मंदिर आहे बघा इकडे. चल सुमित जाऊया. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये येलो, मंदिराच्या परिसरामध्ये येलो. ही मंदिराची कमान असा आणि हे मंदिर असा, हे मंदिर असा. आणि या मंदिरामध्ये ही बघा, ही सारवण्याची pratha असा. हे बघा, हे सारवलेला असा, ते सारवलेला असा, सारवलेला असा आणि पूजा वगैरे केलेली असा. हे बघा, हे बघा, तिकडून जाऊन दाखवतो तुमका, म्हणजे सगळा दिसत. हे बघा, इकडे हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये इकडे शंकराची पिंड आणि बघा सुंदर. मित्रांनो, नंदी महाराजांची मूर्ती बघा एवढी मोठी आहे. आणि इकडे आपण बघूया परत एकदा शंकराची पिंड, ही बघा एवढी मोठी आहे बघा.
तिकडे बघा यांचं खामकाठी आहे. एकदा आपण फिरूया गोल. ही मंदिराची मागची बाजू असते, त्याच्यामुळे पाय इथे पाया पडतात. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये सारवण्याची प्रथा तर असा आणि त्या सारवल्याच्या नंतर इच्छापूर्ती तर होता, पण ह्याच्या मागे parmpara काय किंवा स्टोरी काय असा हे आपण इथे कोणाक तरी विचारूया आणि मग ते मी तुमका सगळा इथे सांगतो या व्हिडिओमध्ये. बघूया कोण गावता काय. आपल्या हे गावातले या ग्रामस्थ भेटलेले असत. नाव काय काका तुमचा?
प्लस सूर्यकांत सालपेकर
काका तुमचा आणि काका तुमचा?
प्रमोद देव सावंत.
तुम्ही याच गावातले?
याच गाव.
हो. आम्ही या मंदिराचा व्हिडिओ बनवतो, तर आमका या मंदिराची माहिती हवी. म्हणजे दर सोमवारी इथे येऊन जर सारवला जाता त्याच्या मागचा कारण काय आणि त्याच्या मागचे इतिहास काय, म्हणजे माहिती काय?
इतिहास म्हणजे तसा इतिहास मोठा नाही आहे, फक्त नव नवसासाठी चाललेला असतो.
हां
म्हणजे प्रत्येकाच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत, त्या देवाकडे, आपल्या नागेश्वराकडे त्यांची मागणी करतात.
हां
त्या मागणीनुसार त्यांचा त्या देव नवसाला पावतो, अशी ती प्रार्थना आहे.
हां हां
आणि त्या कारणाने एक मनुष्याला किंवा एक हे आली, सुविधा आली किंवा घरात आपले सगळे, म्हणजे आपल्या प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या मैत्रिणींना, मैत्रिणी मित्रांना वगैरे सांगतात आणि अशी ती प्रथा त्यांची वाढत गेली आणि पुढे ते चालतं.
हां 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 बरं.
त्यानिमित्ताने लोक येतात. मग त्यांचे इथे शिरा प्रसाद वगैरे देऊन येणार येणाऱ्या लोकांची हे केली जाते. नंतर दुपारी महाप्रसाद दिला जातो आणि म्हणून सारवलं जातं.
आणि म्हणून सारवला जाता.
सगळी मागणी नवशिका,
नव नवस न
पुरुष महिन्याचे चारही चारही सोमवार, चार सोमवार, पाच सोमवार जे काय येतील
नवसाला पावणारा देव चार
हां
ते माहेरवासणी असतात, आमच्या गावातली मंडळी असते, पाहुणे असतात.
सगळ्या
म्हणजे पंचक्रोशीत म्हटलं तरी आमच्या सिंधुदुर्गामध्ये एकच आपलं हे असं हे स्थान आहे, शंकराचं मंदिर आहे.
एकच
हम्म
आणि इथे नवसाला पावणारा म्हणजे कोण जिभेने सारवायचे,
हम्म
केसाने सारवतात,
कोण केसाने सारवायचे, म्हणजे अशा असे प्रत्येक माणसाची अशी काही ना काही इच्छा असायची की माझा बाबा हे काम देवा परमेश्वरा केलं तर मी तुला केसाने सारवण करीन, जिभेने सारवण करीन, म्हणजे असं. किंवा पुरुष पण येऊन इथे सारवतात. जशी जशी त्यांची त्यांची इच्छा असते ती ती इच्छा त्यांची पूर्ण होतात. आम्ही आम्ही इथे जरी बारा पाच इथं असलो तरी आम्हाला काही माहिती नसतं की कोण नवस करून गेला, कोण बोलून गेला, काही झालं, काही माहिती नसतं.
हम्म
कधी कधी तर इथे मोठमोठ्या रकमेच्या पावत्यासुद्धा फाडल्या जातात आणि कोण कोण इथे तर इथे देवाला देणगी देतात, महाप्रसाद देतात.
हम्म बरोबर.
म्हणजे एवढं सगळं केल्याच्या नंतर आम्हाला कळतं की बाबा आपल्या देवाची प्रसिद्धी एवढ्या लांबपर्यंत गेलेली आहे.
हां
हा त्याचा मुख्य म्हणजे सांगायचं तर तुम्हाला त्याचं महत्त्व आहे
जागृत देवस्थान थोडक्यात, नवसाला
बरोबर.
आणि ते आम्ही आणि ते आम्ही सांभाळून ठेवलेलं आहे
पावणारा देव म्हणूनच प्रसिद्ध आहे.
हम्म
आणि ह्याच्या पुढे ते परमेश्वराने सांभाळावं एवढीच इच्छा आहे.
धन्यवाद. मित्रांनो, आपण एकदा परत एकदा बघूया की सारवलेला असा. हे बघा, इथे पण सारवलेला असा, इथे पण सारवलेला असा, इथे पण सारवलेला असा, इथे पण सारवलेला असा, इकडे पण सारवलेला असा बघा. म्हणजे असा लाईनीत सगळेजण इथून पूर्ण सगळा सारवलेला असा बघा. परत एकदा बघा, ते बघा तिथे पण सारवलेला असा तिथे.
त्याच्यावर इथे नारळ ठेवलेलो असा, इथे त्याच्यावर अक्षता ठेवलेली आहेत बघा. तर मित्रांनो pratha अशी असा की या मंदिरात पहिला सारवला होता आणि या मंदिरात सारवल्याच्या नंतर इथे एक मंदिर असा, त्या मंदिरात सारवला होता. सो आपण तिकडे जाऊया आणि त्या मंदिर सुद्धा बघूया आणि त्या मंदिरात ज्या सारवलेले सारवलेला असा ते पण बघूया. ओके चला. तर मित्रांनो मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या मंदिरामधून आपण ह्या मंदिरामध्ये येलो आणि ह्या मंदिरामध्ये म्हणजे त्या मंदिरातून ह्या मंदिरामध्ये येण्यासाठी लोक बरीच लोक बिना चपलाच येतात. तर या मंदिराचं नाव असं श्री पावणादेवी श्री विठलादेवी मंदिर ना?
हो,
होय,
दोन आहेत.
दोनच, इकडे एक मंदिर, इथे एक मंदिर आहे. वरती घुमट आहे बघा, अशी आपल्या जुन्या मंदिरांका घुमट वगैरे होती ना सुमित, म्हणजे महाराजांच्या काळात वगैरे.
हम्म.
तर मित्रांनो या मंदिरामध्ये सुद्धा सारवलेला बघा, इथे सारवलेला असा, ते सार बरा बऱ्यापैकी सारवलेला असा बघा सगळ्यांनी, ही लाईन असा. हे बघा इथे नारळ ठेवले जातात, श्री इटला देवी आणि श्री पावणा देवी. तर मित्रांनो हे पण मंदिर आपण बघितलं, पहिला हे बघितलं, त्याच्यानंतर हे बघितलं, आता गेलो होतो. तर दोन्ही मंदिरामध्ये सारवतात. आता आपण ना तिकडे जरा जेवणाची व्यवस्था असं ते बघूया. जेवण तर दुपारी असा, आता वाजले साधारण दहा वाजलेत ना, दहा वाजलेत.
हम्म.
आणि हे बघा आपले सबस्क्रायबर. तर बघूया आता जेवणाची व्यवस्था काय असं आणि कसा आता. तर मित्रांनो ह्यो जो कार्यक्रम असतो तो पाऊस महिन्यात असतो आणि पाऊस महिन्याच्या दर सोमवारी इथे हे सारवण्याची pratha असतं, सारवण्याचा कार्यक्रम, आणि इकडे जेवण वगैरे असतं. भारी वाटतं ना मंडप वगैरे घातल्यामुळे.
हम्म.
तर मित्रांनो हे गोमुख असा आणि ह्याच्यातून हे दूध पडता बघा, जा शंकराच्या पिंडीवर व्हायला आता ता इकडून असा बाहेर पडता आणि किती भारी वाटतं बघा बघू. तर मित्रांनो आपण या मंदिराच्या बाजूक या मंदिरामध्ये येलो आणि या मंदिराच्या बाजूक बघा करंजे nagve सागवे पंचक्रोशी आदर्श विद्यालयच्या वतीने ह्या मॅडमांनी एक अभियान राबवलेला असं जिथे स्वच्छता व्यवस्थित होता आणि ते मॅडम आपल्याला आता या अभियानाची माहिती सांगणार असत.
नमस्कार, मी तांबे एज्युकेशन सोसायटी संचलित करंजे nagve साकेळे पंचक्रोशी आदर्श विद्यालयातून शिक्षिका बोलत आहे.
नमस्कार. बरोबर.
हा आमच्या शाळेचा उपक्रम आहे.
हम्म
या उपक्रमामध्ये स्वच्छता अभियानाअंतर्गत आम्ही हा उपक्रम इथे आयोजित केलेला आहे.
हम्म
अ, नागव्यामध्ये दर श्रावण सॉरी पौष सोमवारी एक उपक्रम होतात.
पौष महिन्यात.
या पौष महिन्यातला दर सोमवारी आम्ही इथे येतो.
बरोबर.
इथे आल्यानंतर अ, जी लोक इथे एक प्रथा आहे की शेण सारवणे ही एक प्रथा आहे.
होय होय होय.
अ, मग ती शेण सारवल्यानंतर लोक थोडंसं शेण वापरतात आणि बाकीचं शेण कुठेही फेकून देतात.
बरोबर.
मग तो कचरा होतो किंवा प्लस अगरबत्ती म्हणा किंवा निर्माल्य म्हणा कुठेही टाकलं जातं.
होय.
मग आम्ही इथे येऊन मुलांकडनं ते अ, शेण गोळा करतो.
हम्म.
गोळा करून झाल्यानंतर शेण आम्ही शाळेत नेऊन त्याचं खत तयार करतो आणि इतर ज्या गोष्टी आहेत, फुलं असतील तर फुलं झाडाखाली ठेवून त्याचं खत तयार होतं आणि इतर निर्माल्य आम्ही मग त्याची विल्हेवाट लावतो आणि हा उपक्रम आम्ही राबवतो.
बरोबर. बरं, आम्ही बघितलं ना तेव्हा खूप भारी वाटला.
Thank you, thank you.
मित्रांनो, ह्यो मंदिरामधून प्रसाद दिला आणि आमका शिरा प्रसाद आणि ह्यो आता खात आहो आणि आता घरीच जातो. ओके, प्रसाद खाऊ घेवा. तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण नागेश्वर मंदिरामध्ये गेलो जिकडे सारवण्याची प्रथा असा जी नवसानुसार. सो आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको. आणि आजचा जो व्हिडिओ होता तो सगळं सुमितमुळे झालो, कारण सुमितने सगळी माका माहिती दिली आणि कारण सुमित हे पहिलो इलेलो. सो सुमितसाठी thanks. आणि सुमितचो सुमितची जी लिंक असा इंस्टाग्रामची ती मी तुमका डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सुमितला नक्कीच फॉलो करा. ओके.